सुप्रियाताई सुळे म्हणाल्या, जातीवरचं आरक्षण रद्द करा आणि आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे. का हो सुप्रियाताई, तुम्ही संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये बसून या देशाचे कायदे बनवता, तुम्हाला भारतीय राज्यघटना माहित नाही का? भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या कलमानुसार आर्थिक निकषावर आरक्षण दिलं जातं आणि देशातल्या, राज्यातल्या किंवा तुमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचा आर्थिक निकष कसा ठरवणार तुम्ही? देता येतं का तसं आरक्षण? पवार साहेबांना सुद्धा आरक्षणाची मागणी केली की आर्थिक निकष म्हणतात. सुप्रिया सुळे सुद्धा आता धनगर समाज आरक्षण मागतोय, मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय, बंजारा समाज लढतोय. जो जो समाज आरक्षण मागतोय तो त्या त्या प्रवर्गामध्ये त्यांच्या हक्काचं आरक्षण मागतोय. तुमच्या पोटात दुखायची काय गरज आहे? आर्थिक निकष तुम्ही त्या ठिकाणी पुढे करून आर्थिक निकषावर आरक्षण देताच येत नाही. प्रधानमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी तसा स्वतंत्र कायदा करावा लागेल. जर प्रवर्गातून आरक्षण मिळत असेल तर मग सुप्रिया सुळेंनी वेगळी चूल मांडायची गरज काय? म्हणजे आरक्षणाच्या नावावर दिशाभूल करायची, भांडवल करायचं आणि लोकांना भूलतापांना बळी पाडायचं, ही जर सुप्रिया सुळेंची खेळी असेल तर मला असं वाटतं शुद्ध फसवणूक आहे आणि संभाजी ब्रिगेडला हे मान्य नाही. सुप्रिया सुळेंनी जातीचं आरक्षण रद्द करावं ही मागणीच मुळात त्या ठिकाणी संविधानाला विरोधी आहे किंवा घटनात्मक चौकटीला धरून नाही. तुम्ही ज्या जातीत आहात त्या जातीलाच त्या ठिकाणी तुमची सामाजिक, आर्थिक किंवा इतर सगळी वर्गवारी तयार करून तुम्ही त्या आरक्षणामध्ये बसतात की बसत नाही हे ठरवून तुम्हाला आरक्षण दिलं जातं. म्हणजे सुप्रिया सुळेंना गरिबी हटाव कार्यक्रम करायचा आहे का, हा संशोधनाचा मुद्दा आहे. परंतु सुप्रिया सुळेंनी जातीवरचं आरक्षण रद्द करून आर्थिक निकषावरचं म्हणणं म्हणजे हा भारतीय राज्य घटनेचा सुद्धा अवमान आहे आणि त्या संवैधानिक चौकटीला कदाचित सुप्रिया सुळे मान्य करत नसतील. हे जर असं असेल हे अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि सुप्रिया सुळेंच्या त्या वाक्याचा त्या ठिकाणी निषेध करावा तेवढा कमी आहे. सगळ्यात महत्वाचं असं वाटत होतं की सुप्रिया सुळे संसदेच्या सभागृहामध्ये तिसऱ्यांदा गेल्या, तिसऱ्यांदा त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, परंतु तो कशाच्या आधारावर? जर त्यांना आरक्षणाची मागणी कशा पद्धतीने केली गेली पाहिजे? जर मग आर्थिक निकष ठरवायचाच होता, शरद पवार साहेब 4 वेळेस राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत, मागण्या आजच्या नाहीत, मग इतक्या वर्षामध्ये तुम्ही काय देऊ शकला नाहीत? त्यांच्या जीवावर फक्त मतं मागायची.
मग सगळ्यांना भुलतापन्न बळी पाडायचं आणि आता वेड्यात काढायचं, म्हणजे आतापर्यंत लढलेले, शहीद झालेले किंवा जे काही लढत आहेत त्या सगळ्या आंदोलकाची चेष्टा केल्यासारखा हा सगळा विषय. पोट भरलेल्यांनी आरक्षणाबद्दल खरं तर बोलू नये, ज्याचं पोट पाठीला चिटकलेलं आहे त्याच्यासाठी हा संघर्ष आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे प्रतिनिधित्वासाठी लढाई हे सुप्रिया सुळेंनी आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी समजून घ्यावं. विनाकारण तोंड उघडू नये आणि विनाकारण चुकीची मागणी करू नये, एवढी संभाजी ब्रिगेडची या ठिकाणी या माध्यमातून सुप्रिया सुळे यांना विनंती वजा इशारा आहे. जय शिवराय.